पूर्वी ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतल्या आमच्या बांधवांच्या. कोकणामध्ये का आमच्या समाज बांधवांच्या बैठका घेतल्या, न्याय देतो म्हणून. जळगाव लोकसभेमध्ये दोन्ही भाजपकडे गेले ना, तिथं बैठका घेतल्या. आणि म्हणून हे भूलतापाला आमचे नेते मंडळी बळी पडले, आशा ठेवली म्हणून त्यांनी ती बैठक लावलेली होती. त्या बैठका रद्द झाल्या आणि म्हणून इथं सत्ताधाऱ्यांचे खासदार निवडून आले. आणखी आम्हाला आशा आहे आचारसंहिता लागेपर्यंत. इथून पुढे जो आमदार निवडून येणार आहे विधानसभेला, त्या त्या मतदारसंघामध्ये आमची जेवढी संख्या आहे तेवढ्याच संख्येने आमदार निवडून येणार आहे. आमदार कुणाला करायचं विस्तारक क्षेत्रातील हे तर आम्ही सांगतो, पण आम्ही 33 जमातीमधील सगळे एकत्रित झालेलो आहोत. आणखी संख्या आमची वाढणार आहे. याचा विचार सत्ताधाऱ्यांनी करावा. तशा पद्धतीने आपण मित्र आमचे मित्र आहेत म्हणून हक्काने आपल्याला सांगतोय, हे मराठवाड्याचा रिपोर्ट सादर करतील. जर आचारसंहितेपूर्वी प्रश्न नाही सुटला तर किरणजी, मला वाटत नाही मराठवाड्यामध्ये सत्ताधाऱ्यांना गुलाल लागेल. आणि म्हणून सत्ताधारी पक्षामधील सर्वच आमदार किंवा आजी माजी मंत्री असतील, खासदार असतील, यांनी आमच्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. कारण आम्ही तुम्हाला मतदान करतो, पण तुम्ही त्या 25 आमदारापैकी 23 आमदाराचं ऐकता, आमच्या पडवीचं ऐकता, नीट बोलता येत नाही ना, अभ्यास नाही. अरे तू मूळ महाराष्ट्राचा रहिवासीच नाही, तुझी वाट लावल्याशिवाय सोडत नाही. हे काम आम्ही या पुढच्या 5 वर्षात करणार आहे. याचा विचार सारासार करावा. साहेब, आपणाला सांगतो, 2001चा कायदा आपण केला, आपण आमदार असताना खून केला, बलात्कार केला, अँटी करप्शन अधिकाऱ्याला पकडलं, काही झालं, केस कुठं लढली जाते? तालुका किंवा जिल्हा न्यायालय.